लोकशाही दिने चित्रीकरणास नकार लोकशाही दिन लोकशाही दिनात लोकशाहीवर उपस्थिती चिंताजनक होती तक्रारदार यांनी आपल्या तीन महिन्यापूर्वीचे लोकशाही दिनातील तक्रारीबद्दल संबंधित कार्यालय अधिकाऱ्यांकडून उत्तर मिळत नसल्याने अध्यक्ष नवापूर तहसीलदार यांच्याकडे तक्रारी असलेल्या विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली असता लोकशाही दिन अध्यक्ष तहसीलदार यांनी मला कारवाईचे अधिकार नसल्याची सांगत वेळ मारून नेली होती आपल्या तक्रारी आपण येथे न्याय मिळत नसेल तर जिल्हाधिकारी यांचे जावे आम्ही त्यांना कळवतो असे सांगून तक्रारदार यांची लाजीरवाणी समजूत घालण्याचा प्रयत्न केला होता यावेळी तक्रारदार यांनी आक्रमक होत आपण केलेली तक्रार, तक्रार, के तक्रार वेळेवर अधिकारी उत्तर देत नसतील तर दफ्तर दिरंगाई कायद्यान्वये कारवाईची मागणी यावेळी केली होती आजच्या लोकशाही दिनात मोजक्याच अधिकाऱ्यांची उपस्थिती आणि अध्यक्षाकडून करुन, चित्रीकरणास नकार अधिकाऱ्यांनी लोकशाही दिनाकडे फिरवलेली पाठ प्रशासनाची उदासीनता बघता नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले असून लोकशाही दिन प्रशासन औपचारिकता पूर्ण करत असल्याचे चित्र दिसत आहे नवापूर तालुका लोकशाही दिन महिन्याच्या तिसरा सोमवारी आयोजित केला जातो या लोकशाही दिनात तक्रारदाराला न्याय मिळत नसला तर त्याने जावं कुठं तक्रारदार ज्यावेळेस तक्रार, तक्रार दाखल करत होता त्यावेळेस पत्रकारांना चित्रीकरणास अध्यक्षांनी नकार दिल्याने एक प्रकारे हे लोकशाही दिनाची गळची केली जात असल्याचे निदर्शनास आले या लोकशाही दिनामध्ये अधिकाऱ्यांची अनुपस्थिती ही बी आश्चर्यचकित होती काही मोजकेच अधिकारी उपस्थित होते तक्रारदारांनी ज्या संबंधित विभागाच्या तक्रारी दाखल केल्या होत्या ते तक विभागीय अधिकारी अनुपस्थित होते यावर कारवाईसाठी तक्रारदाराने मागणी केली असता अध्यक्षांनी मला या अधिकाऱ्यांवर कारवाईचा अधिकार नसल्याचे सांगून वेळ मारून दिली होती एकूणच आज या लोकशाही दिनी एकच जाणवलं की या लोकशाही दिनाची आज एक प्रकारे गळचेपी होत आहे की का काय असे म्हणले वावगे ठरणार नाही ट्वेंटी लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी विसरवाडी नवापूर